नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आजचा आपला दिवस आहे किती आहे? 10वा आहे, 10. तर झालेले मॉर्निंग आम्ही निघालेलो आहे, कारण की सांगितलं तुम्हाला कालच प्रकारे. तर आज आपला उपवास पण आहे, उपवास आहे आणि मला केलेलं उपवासाला साबुदाण्याची पेज. तर आता खाऊ आणि फ्रूट घेतलेले आहेत चिकनला, ते खाऊया आणि बघूया फटाफट, भेटूया संध्याकाळी. तर चला खाऊन घेतो आणि हो. फायनली आलेलो आहे घरी. काय आणलंय, काय आणलंय? हा घरी बोल, घरी नाचू दाखव, नाचू दाखव.
कधी कधी
हे काय खायचंय?
खाऊ.
खाऊ पाहिजे. कुठे खाऊ?
बघ हे बघ.
घे मग. दाखव काय खाऊ. खाऊ काय दाखव, इथं दाखव, इथं इथं दाखव काय खाऊ. उलट दाखवतोयस. हा वेफर, केलीचे वेफर, बनाना वेफर. काय करतोय? याला दोन दोन फोन पाहिजे, दोन दोन फोन. काय रे, काय माझ्या फिंगरला त्याचा फिंगर लावतोय. काय पाहिजे तुला? मोबाईल नाही घ्यायचा. ओके, गाडी कुठे आहे? गाडीचं माहिती आहे, पण खेळलो होतो अभिलो. ही मर्सडीज, आपली मर्सडीज. हो, गाडी खाली घेऊन आलाय आज. आला टायगर. हा टायगर आहे, टायगर आहे हा. ए चल, टायगर बघ, टायगर आहे बघ.
अरे माझी टोपी.
तोंडाला त्याला. हा बघ टायगर बघ.
टोपी का, टोपी का?
टोपी काढ ना, टोपी काढ. हा आता लाव, लाव हे पूर्ण. हा लायन आहे, लाव पूर्ण. बघू, अरे बघू ना, पूर्ण लाव, लायन लाव.
कपड्यांमध्ये आहे बघ.
हा आता खाली चाल बघू, चार पायावर चाल, चप्पल काढून. आणि नको काय, जा बाबा बोलवतात बघ पप्पा.
लवकर लवकर कर दे.
तर हे 10 पण संपलेलं आहे. थोडं इकडे स्टडी करायचं बाकी आहे, स्टडी करायची आहे, स्टडी थोडं स्टडी करायचं आणि मग झोपायचं. तर हा ब्लॉग इथे चेंज करतोय मी. तर कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात ते. कमेंट नाही करत, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू डे 11मध्ये. ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट.